Gopinath Munde यांची बदनामी करणं उद्धव यांना शोभत नाही. कृषीमंत्री Dhananjay Munde यांनी उद्धव यांच्यावर टीका केलेली आहे. Uddhav Thackeray यांनी Gopinath Munde यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर आता Dhananjay Munde यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघात केलाय. Gopinath Munde यांच्यावर टीका करणं हे उद्धव यांना शोभत नसल्याचं म्हणत Dhananjay Munde यांनी टीका केलेली आहे.
युतीचे शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात पहिलं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दुसरं नाव प्रमोदजी महाजन आणि तिसरं नाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं घेतलं जायचं. आणि आज त्या ठिकाणी सामनाच्या संपादकीयतून उद्धव ठाकरेंच्या मुखातून आज स्वर्गीय मुंडे साहेबांची अशा पद्धतीने बदनामी ते नसताना करणं हे उद्धव ठाकरेंना शोभत नाही.